नमस्कार. मागील व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतले होते की घटस्फोटाची कारणे म्हणजेच ग्राउंड्स ऑफ divorce काय आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की घटस्फोटाचे प्रकार कोणते आहेत. मित्रांनो, घटस्फोटाचे परस्पर संमतीने म्हणजेच म्युच्युअल कन्सेंटने व एकतर्फा घटस्फोट हे मुख्यत्वे दोन प्रकार पडतात. परस्पर संमतीने किंवा म्युच्युअल कन्सेंटने घटस्फोट याची सुद्धा विविध कारणं आहेत. नवरा आणि बायको एक वर्षापेक्षा अधिक काळ वेगळे राहत असतील तर, नवरा आणि बायकोला असे वाटत असेल की लग्न आता टिकू शकत नाही, त्यामुळे लग्न आता मोडावं, अशा परिस्थितीमध्ये नवरा बायको परस्पर संमतीने घटस्फोट घेऊ शकतात. घटस्फोट घेण्यापूर्वी दोन्ही पक्षांमध्ये सर्व मुद्द्यांवर योग्य संमती असणं अत्यावश्यक आहे, कारण एकदा घटस्फोट झाला की कोर्टाकडून हुकुमनामा जाहीर केला जातो. पोटगी, मुलांचा ताबा आणि मालमत्तेचे विभाजन यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर दोन्ही पक्षांची संमती असणे आवश्यक आहे. पती आणि पत्नीच्या संमतीने घेतला जाणारा घटस्फोट म्हणजे परस्पर संमतीने घटस्फोट होय. एकतर्फा घटस्फोट म्हणजे काय ते आता जाणून घेऊ. जेव्हा एक जोडीदार दुसऱ्याला घटस्फोट देऊ इच्छित नाही, एखादा पक्ष कोणत्याही कारणास्तव विवाह विच्छेदन करण्यास नकार देतो, तेव्हा एकतर्फी घटस्फोट होतो. जेव्हा एका जोडीदाराकडे घटस्फोटाचे व्हॅलिड कारण असेल व लग्न मोडण्याची इच्छा असेल तेव्हा त्याला एकतर्फी घटस्फोट म्हणतात. जर दुसरा पक्ष घटस्फोटासाठी तयार नसेल तर त्या प्रक्रियेला कंटेस्टेड divorce असेही म्हटले जाते. धन्यवाद.